ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक, वेद उद्धारक, दलित उद्धारक श्री महर्षी स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला अमर ग्रंथ. याच्या बरोबरीचा ग्रंथ या पृथ्वीतलावर दुसरा तिसरा कोणताही नाही आहे की जो आपल्याला स्वधर्माचं ज्ञान देतो, जो इतर मतपंथ संप्रदायांच्या पुस्तकामध्ये काय काय लिहिलेलं आहे आणि ते दुसऱ्यांसाठी, दुसऱ्या संप्रदायांसाठी योग्य आहे की अयोग्य, आणि ते त्यांचं मत हे वेदोक्त आहे की वेदविरुद्ध आहे, हे सर्व काही महर्षीजींनी स्पष्ट स्पष्ट रूपाने मांडलेलं आहे. तर हा ग्रंथ प्रत्येक सनातनी हिंदूच्या घरात असायलाच हवा. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण बघणार आहोत आजपासून तिसरा अध्याय, सत्यार्थ प्रकाशचा तिसरा अध्याय आपण सुरू करणार आहोत. यामध्ये आपण बघणार आहोत की पठण पाठन कसं करावं, त्यानंतर मुलाबाळांना उत्तम शिक्षा, सुशिक्षण, विद्या, सद्गुण, सत्कर्म, सत्स्वभाव इत्यादी, आणि माता पिता, आचार्य आणि आपले जे नातेवाईक आहेत त्यांच्याशी कसं आचरण असलं पाहिजे. तर आपण या सर्व विषयाचं जे स्वामीजींनी सांगितलेलं आहे ते आपण यामध्ये बघणार आहोत. तर इथे एक श्लोक आहे, विद्या विलास मनसो धृतशील शिक्षा सत्यव्रता रहितमान मलापहारः संसार दुःख दलेन संसार दुःखदलनेन सुभूषिता ये धन्य नरा विहित कर्म परोपकारः. ज्या पुरुषांचे मन विद्याच्या विलासामध्ये तत्पर असते, सुंदर शील स्वभावयुक्त सत्यभाषण आदी नियम पालनयुक्त करणारे असतात आणि अभिमान अपवित्रता पासून ते रहित असतात आणि अन्य व्यक्तींच्या मनामध्ये असणारी जी मलिनता आहे, जे द्वेष आहेत, राग आहेत इतरांविषयी, त्यांचा नाश करणारे असतात, सत्य उपदेश करणारे असतात, विद्यादानाने संसारमधील सर्व जनतेचे, मनुष्यांचे दुःखांना दूर करणारे असतात. म्हणजेच विद्या कोणती, तर वेदविद्या. ठीक आहे श्रोतेगण, तर वेदविद्याच आपल्या सर्व मनुष्यांचे समस्यांचे समाधान करणार आहेत. सर्व समस्यांचे उच्चाटन करणारे फक्त वेदग्रंथच आहेत या पृथ्वीतलावर. ठीक आहे श्रोतेगण, आणि वेदविहित जे कर्म आहेत ते इतरांपर्यंत पोहोचवून त्या जनतेवरती, त्या मनुष्यांवरती उपकार करणारे जे असतात ते नर आणि ती नारी धन्य आहेत. ठीक आहे. तर या कारणांमुळे 8 वर्षांची मुलं आणि मुलगी झाल्यानंतर, त्यांचे वय 8 वर्षे झाल्यानंतर मुलांना आणि मुलींना वेगवेगळ्या शाळांमध्ये पाठवावे. अर्थात गुरुकुल चालायचे त्या टायमाला, तर मुलांचे गुरुकुल वेगळे असायचे, मुलींचे गुरुकुल वेगळे असायचे आणि ते एकमेकांपासून दूर असायचे. ठीक आहे. म्हणजे काय व्हायला नको आहे, वेदविद्येमध्ये, विद्या अर्जनामध्ये कुठल्याही प्रकारचं काय नको व्हायला, बाधा यायला नको आहे. म्हणून ही सर्व काळजी त्या काळी घेतली जायची. ठीक आहे श्रोतेगण हो. तर जे अध्यापक आणि पुरुष म्हणजे त्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही अध्यापक असू शकतात, बरोबर ना, शिक्षक असू शकतात. तर ते जर दुष्टाचारी असले तर अशा शिक्षकांना ओळखून, शिक्षिकांना ओळखून त्यांपासून आपल्या मुलांना आणि मुलींना शिक्षण देऊ नये. मग काय करायचं ते आपल्याला माहिती आहे मग. परंतु जे पूर्ण विद्यायुक्त धार्मिक आहेत त्याच शिक्षक आणि शिक्षिकांकडून आपल्या बालकांना, मुलांना आणि मुलींना काय करायला पाहिजे, शिक्षण द्यायला हवं. ठीक आहे श्रोतेगण हो. तसेच जे द्विज आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये मुले आणि मुली यांचे उपनयन संस्कार करून घ्यावेत. उपनयन संस्कार म्हणजे जानवं धारण करून द्यावे त्यांना. ठीक आहे. कधी वेदविद्याचं शिक्षण घेत असताना ते त्यांची बुद्धिमत्ता ओळखली जाते आणि ज्यांची बुद्धिमत्ता योग्य आहे, ज्यांची बुद्धी तार्किक झाली आहे, जे वेदविद्येमध्ये पारंगत होत चालले आहेत, अशा मुलांना जानवं धारण करून द्यावे आणि मुलींनाही यथायोग्य त्याच प्रकारे समान उपनयन संस्कार करून घ्यावेत. मुलींचेही उपनयन म्हणजे जानवं धारण करून घ्यावे आणि त्यांना आचार्य कुलांत पाठवून द्यावे शिक्षणासाठी, वेद शिक्षणासाठी. ठीक आहे श्रोतेगण हो. आता आणि विद्या म्हणजे जिथे आपलं वेदविद्या आपण मुलांना देणार आहोत ते स्थान कसे असावे, एकांत देशामध्ये, देश अर्थात एकांत स्थान असलं पाहिजे. ठीक आहे. आणि ते मुलं आणि त्या मुली ज्या शाळेमध्ये शिकत आहेत त्यांचे अंतर एकमेकांपासून कमीत कमी 2 कोस असावे. मुलांच्या पाठशाळांमध्ये शिकवण्यासाठी आणि इतर कामे करण्यासाठी पुरुष असावेत आणि कन्यांच्या पाठशाळेमध्ये ती कामे करण्यासाठी स्त्रिया असाव्यात. स्त्रियांच्या पाठशाळेमध्ये 5 वर्षांच्याही मुलाने व मुलांच्या पाठशाळेत 5 वर्षांच्याही मुलीने जाऊ नये अशी व्यवस्था केलेली असावी. ठीक आहे, असा हा आपल्या आहे गुरुकुलाची पद्धती. आता पुढे बघूया. म्हणजेच काय की दोघेही जोपर्यंत ब्रह्मचारी अवस्थेमध्ये आहेत तोपर्यंत दर्शन, स्पर्शन, एकांत सेवन, भाषण, विषयकथा, परस्पर क्रीडा, विषयांचे ध्यान, विषयाचे ध्यान अर्थात एकमेकाविषयी आकर्षण असून मनामध्ये काय निर्माण होणं, हे इच्छा निर्माण होणे, ठीक आहे, ते होऊ नये. आणि संघ सोबत या 8 प्रकारच्या मैथुनांपासून त्यांनी दूर असले पाहिजे. तसेच अध्यापक लोकांनीही त्या दुष्ट आचरणापासून स्वतः दूर असायला हवे. यामुळे ते उत्तम विद्वान, सुशिक्षित, सुशील, सुस्वभावी, शारीरिक आणि आत्मिक बलाने युक्त आणि नेहमी आनंद वाढवणारे होतील. तर पाठशाला जी आहे ती नगरापासून किंवा गावापासून 4 कोस दूर असावी आणि एकमेकांचे जे आहे मुला आणि मुलींचे ते 2-2 कोस दूर असावे. ठीक आहे. आणि त्या ठिकाणी वस्त्र, पात्र, खाणेपिणे, आसन, शयन ही राजकुमारापासून ते दरिद्र लोकांच्या मुलापर्यंत सर्वांना सारखी दिली जावी. सर्वांनी घराकडची चैन सोडून तपस्वीप्रमाणे तेथे राहून ब्रह्मचर्य पालन केले पाहिजे. आईबाप आणि मुले यांची परस्पर भेट ब्रह्मचर्य संपेपर्यंत होऊ देऊ नये. म्हणजे तोपर्यंत मुलांचं आणि मुलींचे त्यांना भेटण्यास काय आहे, मज्जाव आहे, जोपर्यंत त्यांचं शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि एकमेकांचा एकमेकांशी पत्रव्यवहार आदी ठेवण्याची मनाई असावी, कारण त्यापासून गृहसंबंधी चिंता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उत्पन्न होते आणि विद्या शिकण्यात विघ्न उत्पन्न होण्याचा संभव असतो. म्हणून विद्यार्थ्यांना फक्त विद्या वाढविण्याचीच चिंता असावी. ज्यावेळी मुले फिरावयास जातील तेव्हा अध्यापकांनी सोबत असावे आणि ते कोणत्याही प्रकारची कुचेष्टा किंवा आलस्य प्रमाद करू शकणार नाहीत. ठीक आहे श्रोतेगण हो, तर इथे इथपर्यंत आपण बघितलंय. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. हे मनुस्मृतीचे वचन आहे, तर हा आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.